गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
महायुतीच्या काळातलं हे पहिलं अर्थसंकल्पीय, आता हा अर्थसंकल्प आहे आपला. गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे
येस.
अदलाबदल झाली पण बदलाबदल नाही झाली.
आणि टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या 2.5 वर्षात काम केलं महायुती सरकारने, तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय. खरं म्हणजे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. गेल्या 2.5 वर्षात आम्ही विकास आणि जनकल्याण म्हणजे कल्याणकारी योजना यांची सांगड घातली होती आणि तेच धोरण आम्ही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली टीम म्हणून पुढे नेणार आहोत. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं जे विकसित भारत 2047 ची संकल्प जो आहे, संकल्पना आहे, त्याला त्यामध्ये हा अर्थसंकल्प आमचा मोठा योगदान देणारा ठरेल. कारण त्यांचं 5 ट्रिलियन डॉलरचं जे काही स्वप्न आहे त्याच्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलरचं महाराष्ट्राचा जो काही गोल आहे तो अचीव आरामशीर होईल. कारण नीती आयोगाने एकदा एका बैठकीत म्हटलं की मुंबई MMR मध्ये फक्त 1.1 ट्रिलियन डॉलर काय म्हणताय, 1.5 ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे मुंबई आणि मुंबई MMR मध्ये. रेस्ट ऑफ महाराष्ट्र वेगळा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल आता वाढलेलं आहे. आणि त्यामुळे कारण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, चांगलं वातावरण आहे, इंडस्ट्रीला पोषक, आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हे महाराष्ट्र झालंय. सांगण्याचं तात्पर्य एवढं, जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी दावोसला दोनदा गेलो, जवळपास 7.5 लाख कोटीचं करारनामे झाले त्यावेळेस. आणि आता देवेंद्रजी आणि उदय सामंत आपले गेले त्यावेळेस किती 15 लाख, 15 लाखापेक्षा जास्त, 16 लाख कोटी,
16 लाख.
जवळपास 16 लाख.
16 लाख कोटीचे करारनामे झाले. म्हणजे पूर्वीसारखं फक्त करारनामेवालं काम नाहीये, हे ऍक्च्युअल काम करणारं सरकार आहे. कारण मागच्या वेळेचं 75 ते 80% त्याचं एक्झिक्युशन झालं आणि आता देखील आता जे देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली 16 लाखाचं जे एमओयू झाले, प्रत्यक्ष त्याला देखील सुरुवात झालेली आहे.